नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला उकडलेल्या अंड्यांचा रस्सा करून दाखवणार आहे. अंड्यासाठी साहित्य वगैरे घेतले आहे. सुकं खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण, कढीपत्ता आणि ओली मिरची, मिरी, लवंग, दालचीन, बडीशेप आणि तेजपत्ता आणि भाजलेली चणा डाळ घेतली आहे, सफेद तीळ घेतली आहे, धना जिरा पावडर, हळद, मालवणी मसाला आणि अंडी घेतली आहे, तेल आणि मीठ. बघा, इथे मी तवा तापत ठेवला आहे. इथे मी पहिला हे टाकते, आलं लसूण आणि मिरची आणि कढी कढीपत्ता हे भाजून घेते आणि थोडंसं तेल घालणार आहे मी याच्यात, थोडंसं पहिलं. आणि त्याच्यात ते साधारण भाजलं ना तर त्याच्यात मग खडा खडा मसाला घालायचा. हे बघा, आता हे खडे मसाले घालते. हे खडे मसाले घातले आणि आता हे सगळं भाजून घेते मी. मी बडीशेप टाकते, भाजलेली चणा डाळ. भाजलेली चणा डाळ कशासाठी टाकली आहे की त्याच्यामध्ये ना हे असतं, आपण त्या ग्रेव्ही करतो, एकदम रस्सा करतो ना, त्याच्यात काय होतं, वाटप वेगळं होतं आणि पाणी वेगळं होतं, ते एका साईडला जातं, ते कसं मिळून येतं, म्हणून ना त्याच्यात मी चणा डाळचा वापर केलेला आहे. मग तुम्ही याच्यात बेसन पण वापरू शकता. मग फोडणीमध्ये थोडं दोन चमचे बेसन टाकून ते भा परतून घ्यायचं आणि ते घालायचं असं, किंवा चणा डाळ घालायची भाजलेली. त्यासाठी मी चणा डाळीचा वापर केला आहे आणि ती घातल्यामुळे चव त्याची चांगली, टेस्ट चांगली येते. हे बघा, आता मी हा कांदा घालते याच्यात. आता मी थोडं तेल याच्यात वाढवते आणि सगळं भाजून घेते व्यवस्थित.
कांदा मी व्यवस्थित भाजून घेते. बघा मसाला भाजून झाला, कांदा भाजून झालाय. एक कोथिंबीर टाकते थोडी त्याच्यात मी, आणि ती परतून घेते त्याच्यासोबत. हे बघा, आता मी हे सुकं खोबरं मी त्यातच भाजून घेते, सगळं एकत्र भाजून घेते. हे बघा, हे बघा, हे भाजून घेते व्यवस्थित. हे बघा, बघा माझं वाटप भाजून झालं आहे. हे बघा, आता मी काढून घेते. बघा, आता या अंड्याला आहेत ना अशा भेगा मारून घेणार आहे, अशा चार भेगा मारणार, कारण यात मी तेलामध्ये ना थोडी परतून घेणार अंडी मीठ मसाला टाकून, कारण काय होतं माहिती आहे, मग त्याची मसाला आतपर्यंत पोचतो आणि चव पण चांगली लागते. असं ती भेगा मारून घ्यायच्या. हे बघा, टोप तापलाय, टोपामध्ये मी ह्या टोप ज्या टोपामध्ये करणार ना त्या टोपामध्ये करणार आहे, त्यासाठी वेगळं भांडं नाही वापरणार. आणि अंडी एकात टाकते आणि अंडी अंडी पहिली फिरवून घेणार अशी. हे बघा, अगोदर मसाले टाकले ना तर मसाले करपतात, थोडं मीठ टाकते मी, असं फिरवून असं फिरवून घ्यायचं. एक अंड कुस्करलं, हे बघा असं फिरून घ्यायचं. हे बघा, आता मी त्यात मसाले टाकते, थोडीशी हळद, धना जिरा पावडर आणि लाल मसाला मालवणी, आणि ते असं गोल फिरवते. आता एक अंड तुटलं, कारण सोलताना ते अंड माझं असं साधं म्हणजे कुस्करलेलं होतं आणि ते अंड तुटलं. आता मी हे ना सगळं काढून घेणार आहे. बघा, अंडी काढून घेतली आहे. आता मिक्स तुम्हाला मी हे टोमॅटो दाखवते. मी हा एक टोमॅटो आहे ना, एक उकडून घेतलेला आहे. त्याच्या फक्त वरची साल काढायची, ती त्याच्यात टाकायची, पाणी वगैरे सगळं घ्यायचं. आणि हे बघा, हे वाटप आहे, त्यातले मी अर्धच वाटप घेतले, कारण मी आठ अंड्याचं बनवणार होती ना, तर मी त्याचे पाचच अंडी वापरले, वाटप जास्त काढलेलं. हे बघा, मी हे एवढीच अंडी वापरणार आहे आणि पाचच अंडी वापरणार, आठ अंड्याचं करणार होती. आणि आता हे मी एवढं वाटं वाटून घेते पहिले आणि तुम्हाला दाखवा. हे मसाले आहेत ना मी ह्याच्यात टाकते मसाले, हे सगळं वाटून घेते. बघा तेल तापलं आहे आता ना, ते तेल तापलं, तेलामध्ये हे मसाले टाकते मी. धना जिरा पावडर लाल मालवणी मसाला, हिरवा मसाला लागला कलरसाठी. आणि ते ढवळणार, ढवळायला पटकन त्याच्यामध्ये टाकायचं, ते मसाला करपून जातो तेलामध्ये, कारण त्याच्यात कांदा वगैरे पोलेला काय नाही ना घातलेला, तर तेजपत्त्याचं पान आहे म्हणून हे करायचं. हे बघा असं ढवळून घ्यायचं, पटापट ढवळून घ्यायचं. सगळं मसाला काढून घेते तेलामध्ये परतून, गॅस बारीक ठेवायचा परतताना, मसाला करपेल. हे बघा आता परतून घ्यायचं, बघा हे परतून घ्यायचं. हे बघा या ग्रेव्हीमध्ये जरा थोडंसं मीठ टाकते आणि चांगलं ढवळून घ्यायचं. आणि हे हे बघा हे चांगलं ढवळून घ्यायचं. आता तुम्हाला जसं पातळ पाहिजे ना तसं गरम पाणी ओतायचं. हे बघा मी गरम पाणी केलं आहे. पहिलं मी हे भांडं धुवून घेते, थोडंसं भांडं मी भांडं धुवून घेतलं, थोडंसं पाणी टाकते आणि धुवून घेते. हे बघा आणि थोडंसं पाणी टाकते आणि धुवून ढवळून घेते. आणि जसं तुम्हाला पाणी पाहिजे ना तसं तुम्ही पा ॲड करायचं, पातळ जसं पाहिजे तसं. हे बघा मला एक मी उकळी काढून घेणार आहे, अर्ध झाकण ठेवणार, थोडासा कड काढणार, थोडासा पोकळ ठेवणार आणि एक कड काढणार. चेक करते. हे बघा आता मी ना यात अंडी सोडते. हे बघा एक अंडा ना कुस्करलं हे करताना ढवळताना. आता यात थोडा मसाला आहे ना, म्हणजे थोडं मी गरम पाणी घालते, थोडंसं टाकते आणि हा मसाला सगळ्याचा पुसून घेते. त्यावर थोडीशी कोथिंबीर शिवरते आणि आता एक चांगली बारीक गॅसवर कड काढून घेणार आहे त्याला. आणि असं अर्ध झाकण ठेवणार, पूर्ण झाकण नाही ठेवणार, कड काढायला देते. मी चेक करते.
हे बघा, झालेलं आहे. हे बघा, मी गॅस बंद करते. असंच मी पाच पाच मिनिटं ठेवून देणार आहे. हे बघा, मी केलेला हा अंड्याचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी आतापर्यंत मला सस ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी प्लीज मला सबस्क्राईब करा. चला आता आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.